Shri Swami Samarth. Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये प्रत्येक गृहिणीसाठी उपयुक्त पडतील अशा काही पस्तीस किचन टिप्स पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक नंबर, रोज एक सदाफुलीचे फूल खाल्ल्याने मधुमेह कायमचा बरा होतो. दोन नंबर, कोणतेही अन्नपदार्थ ओव्हरकुक केल्याने त्यातील पोषक तत्वे नष्ट होतात, त्यामुळे अन्न नेहमी कमी शिजवावे. तीन नंबर, लोणच्याला बुरशी लागू नये म्हणून लोणचे पूर्णपणे तेलात बुडवून ठेवावे आणि लोणचे घेताना कधीही ओला चमचा त्यात घालू नये, तर कोरडा चमचा वापरावा. चार नंबर, जेवणानंतर कधीही खजूर खाऊ नये. पाच नंबर, पाणीपुरी खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो, त्यामुळे पाणीपुरी तुम्ही नक्की खावा. सहा नंबर, स्वादिष्ट भात बनवण्यासाठी भात शिजवताना त्यात पुदिन्याचे दोन तीन पाने टाकावेत. सात नंबर, अंडी कधीही दूध आणि पनीर या पदार्थांसोबत खाऊ नयेत. याशिवाय कलिंगडसारख्या काही फळा फळांसोबतही अंडी खाऊ नयेत. तुम्ही अंडी खात असाल तर ही काळजी नक्की घ्या. आठ नंबर, चिंच रात्री पाण्यात भिजवून ठेवा, नंतर त्या पाण्याने केस धुवा आणि बदाम तेल किंवा खोबरेल तेलाने मसाज करत राहा. तुमचे केस खूप लांब आणि दाटही होतील. आठ नंबर, खजूर एक असे फळ आहे ज्याचे सेवन केल्याने शरीराला भरपूर प्रमाणात ताकद आणि ऊर्जा मिळण्यास मदत होते. नऊ नंबर, हृदय निरोगी राहण्यासाठी दररोज खजूर खाणे महत्त्वाचे आहे. दहा नंबर, जर एखाद्या महिलेला कोणत्याही कारणाशिवाय सतत लघवी करण्याची गरज भासू लागली तर हे कर्करोगाचे लक्षण असू शकते. अकरा नंबर, जर तुम्हाला सदैव तरुण राहायचे असेल तर सर्वप्रथम तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा, कारण ज्याला राग जास्त येतो त्याला म्हातारपणही लवकर येते, त्यामुळे आपल्या रागावर नियंत्रण नक्की ठेवा. बारा नंबर, मटकी भिजवताना पाण्यात थोडेसे दूध घातल्याने मटकीला छान मोड येतात.
तेरा नंबर, ज्या स्त्रिया हातानेच कपडे धुतात त्यांना पाठदुखी आणि कंबरदुखीचा त्रास अजिबात होत नाही. चौदा नंबर, ज्या महिला रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधात मध मिसळून पितात त्यांची त्वचा नेहमी निरोगी राहते आणि त्या महिलांच्या चेहऱ्यावर सुरकुत्याही पडत नाहीत. त्यामुळे हा उपाय तुम्हीही नक्की करून पहा. पंधरा नंबर, आंघोळीच्या पाण्यात अर्धा लिंबू टाकल्याने अंगावर जी मळ आहे ती लगेच निघून जाते. सोळा नंबर, जास्त टेन्शन घेतल्यामुळे शरीरातील रक्त हे घट्ट होते आणि रक्ताच्या गुठळ्या तयार होतात. यामुळेच जास्त टेन्शन घेतल्यामुळे हृदयविकाराचा झटकाही येऊ शकतो. त्यामुळे शक्यतो टेन्शन हे कमीच घेतले पाहिजे. कोणत्याही गोष्टीचे टेन्शन हे आपण घेतले नाही पाहिजे. सतरा नंबर, शरीरात आळस निर्माण होत असेल तर मोहरीच्या तेलाने अंगावर मालिश किंवा मसाज करा, जेणेकरून आळस निघून जाईल. अठरा नंबर, जे लोक रोज सकाळी लवकर उठतात त्यांचे सर्व शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहते. त्यामुळे सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करा. एकोणीस नंबर, ज्यांना पचनाचा त्रास आहे त्यांनी ऊसाचा रोज रस प्यावा, जेणेकरून पचनाचा त्रास होणार नाही. वीस नंबर, व्हेजिटेबल सूप जास्त घ्यावे, त्यामुळे शरीराचे सौंदर्य वाढेल. एकवीस नंबर, रोज जो रोज सकाळी एक टोमॅटो खातो त्यांचे केस कधीही पांढरे होत नाहीत. त्यामुळे तुम्हीही टोमॅटोचे सेवन दररोज अवश्य करा. बावीस नंबर, बीटरूट आणि नारळ खाल्ल्याने हाडे आणि हाडांचे जॉईंट मजबूत होतात. तेवीस नंबर, हातावर पिवळेपणा दिसल्यास शरीराची लोहाची शरीरात लोहाची कमतरता असू शकते. अशा परिस्थितीत केळीचा वापर करणे फायदेशीर ठरू शकते. चोवीस नंबर, वरणासोबत चपाती खाल्ल्याने माणूस कमी आजारी पडतो. त्यामुळे वरणासोबत भाताऐवजी चपाती खाल्ली तर कमी आजारी पडाल. पंचवीस नंबर, रात्री प्रकाशासाठी नेहमी पांढरे कमी प्रकाशाचे बल्ब वापरा. इतर रंगीत बल्ब तुमची दृष्टीही कमकुवत करू शकतात. सव्वीस नंबर, पांढरे मीठ, साखर आणि मैदा यांचा वापर कमीत कमीत करा, कारण ते आपल्या शरीराला हानी पोचवतात.
सत्तावीस नंबर, जर तुमच्या टाचांना भेगा पडल्या असतील तर एक मेणबत्ती घ्या आणि त्यात मोहरीचे तेल किंवा खोबरेल तेल घाला आणि गरम करून थंड झाल्यावर भेगा पडलेल्या टाचावर ते मोहरीचे तेल किंवा खोबरेल तेल लावा. यामुळे भेगा पडलेल्या टाचा लवकर बऱ्या होण्यास मदत होईल. अठ्ठावीस नंबर, सांधेदुखीचा त्रास असल्यास आल्याचा रस घ्यावा. सांधेदुखीपासून तुम्हाला लवकरच आराम मिळेल. एकोणतीस नंबर, व्हिटॅमिन सी समृद्ध असलेले पदार्थ खाल्ल्याने तुमची प्रतिकारशक्ती ही मजबूत होते आणि दात आणि हिरड्यांना हिरड्यामधून होणारा रक्तस्राव देखील रोखता येतो. यासाठी आहारामध्ये संत्रे, गाजर, चेरी खाणे सुरू करा. तीस नंबर, अननसाचा रस किडनी स्टोनची समस्या दूर करण्यास मदत करतो. त्यामुळे किडनी स्टोन असेल तर अननसाचा रस नक्कीच घ्या. एकतीस नंबर, चहासोबत हळद खाऊ नका, ते शरीरासाठी हानिकारक आहे. त्यामुळे चहासोबत हळदीचे प्रमाण जास्त असलेल्या कोणत्याही वस्तू किंवा पदार्थ तुम्ही खाऊ नका. बत्तीस नंबर, दुधासोबत नीट आणि सर्व प्रकारच्या मीठ आणि सर्व प्रकारच्या आंबट पदार्थांचा वापर करू नका. दूध नेहमी रिकामे प्या. तेहतीस नंबर, जर हलक्या पिवळ्या रंगाची लघवी येत असेल तर समजावे की शरीरातील पाण्याचे प्रमाण हे चांगले आहे. चौतीस नंबर, जर तुमचे केस जास्त गळत असतील तर रोज बडीशेपचे सेवन करा. यामुळे केस गळणे लवकर थांबेल. पस्तीस नंबर, भिजवलेले बदाम आणि अक्रोडाचे सेवन करा. यामुळे सांधे मजबूत सांध्यांची मजबूती टिकून राहते. अक्रोड आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. वरील टिप्स आवडल्या असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.